श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर बघा, श्रावण महिना हा सुरू झालेला आहे. श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र असा महिना आहे. अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो श्रावण महिना. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण जे काही व्रत करतो, वैकल्य करतो, उपासना सेवा जी काही करतो त्याचं आपल्याला 100 पटीने फळ हे प्राप्त होत असते. तर श्रावण महिन्यामध्ये आपल्याला गुरुवारी माता लक्ष्मीला एक फळ अर्पण करायचं आहे. तर ते कोणतं अर्पण करायचं आहे, कसं करायचं त्याची मी माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. महिन्यामधल्या गुरुवारी तुम्हाला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी हे एक फळ अर्पण करायचं आहे. हे फळ भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं अतिशय प्रिय आहे. तर फळ जर तुम्ही माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांना अर्पण केलं तर या उपायामुळे तुमची गरिबी, दारिद्र्य, जे काही तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत, आर्थिक परिस्थिती आहे, संकट चालू आहेत, तर ते 100% दूर होतील. अतिशय प्रभावी आणि खूप पॉवरफुल असा हा उपाय आहे. तर बघा, श्रावण महिन्यात प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. त्यातल्या त्यात सोमवार आणि शनिवार, गुरुवार हे दिवस तर अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामुळे श्रावणासारख्या शुभ महिन्यामध्ये आपल्याला शुभ दिवशी काही जर छोटे छोटे उपाय केले तर त्याचा येणाऱ्या आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये खूप फायदा होणार आहे. आपल्याला जी काही अडचणी आहेत ते दूर होणार आहेत. श्रावणातल्या गुरुवारी, शुक्रवारी करा किंवा मंगळवारी करा, तर या तीन वारी आपण कधीही माता लक्ष्मीचे दिवस आहेत त्या वारी आपण कधीही करू शकतो. जर तुम्हाला काही कारणाने गुरुवारी जमलं नाही तर शुक्रवारी करा, शुक्रवारी नाही जमलं तर मंगळवारी करा. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, याचा तुम्हाला सकारात्मक असा अनुभव पाहायला भेटेल. या उपायामुळे तुमच्या आयुष्यातली गरिबी जी आहे ती दूर होते. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. शक्यतो संध्याकाळीच करा. जर तुम्ही ऑफिसला जात असाल, कामाला जात असाल, तुम्हाला सकाळी वेळ भेटत नसेल तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करू शकता. 8 ते 9च्या दरम्यान तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. माता लक्ष्मीचा घरामध्ये प्रवेश करण्याचा वेळ हा सायंकाळचा असतो, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी केला तरी चालेल. 9च्या आधी हा उपाय नक्की करा. 9:30च्या आधी तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. तर बघा, स्त्री पुरुष कोणी पण करू शकतं. इथे असं नाही की फक्त स्त्रिया करू शकतात, पुरुष पण हे फळ माता लक्ष्मीला अर्पण करू शकतात. तर माता लक्ष्मीला कुठलं फळ अर्पण करायचं आहे? माता लक्ष्मीला तुम्हाला आवळ्याचं फळ अर्पण करायचं आहे. अर्पण करायचं आहे. जवळपास आवळ्याचं झाड असेल तर त्याची पूजासुद्धा करायची आहे. कसं करायचं ते बघा. प्रत्येकाच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांचा फोटो तरी असतो, मूर्ती असेल तर आवर्जून माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू यांच्यासोबत सेपरेट जर असेल तर तुम्हाला देवघरामध्ये 5 रुपयाचा का होईना फोटो, माता लक्ष्मी भगवान विष्णूचा फोटो आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. तर बघा, देवघरामध्ये माता लक्ष्मी यांची मूर्ती असते तर संध्याकाळी स्वच्छ हातपाय धुवायचे आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीचा जी जी मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचा, मूर्तीला अभिषेक करायचा आहे, फोटोला अष्टगंध, टिळा किंवा हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, पांढरं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिव्याने ओवाळायचं आहे, अगरबत्ती धूपदीप ओवाळायचं, त्यांना नैवेद्य पांढरा नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो माता लक्ष्मीला अर्पण करत असतो आपण, खीर अर्पण करत असतो, मग तुम्ही कोणतीही खीर अर्पण करा. त्यासोबत तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणत काही सेवा करायची आहे. नैवेद्यामध्ये दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. तर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही कुलदेवीचं स्मरण करा. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. तर असा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे किंवा कुलदेवीचं स्मरण करा. जो कुठला माता लक्ष्मीचा मंत्र तुम्हाला येत असेल तर तो तुम्ही साध्या सोप्या भाषेत तुम्ही मंत्र म्हणला तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला आवळा अर्पण करायचा आहे. आवळा एक तुम्ही आणला तरीसुद्धा चालेल. माता लक्ष्मी समोर तो आवळा ठेवायचा, त्याला तुम्ही हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, एक फूल अर्पण करा, एक पळी पाणी टाका, नमस्कार करायचा आहे. आणि आपण जसं नैवेद्यम समर्पयामी म्हणतो तसं आपल्याला नैवेद्य समर्पयामी म्हणून नैवेद्य अर्पण करायचा आहे आवळ्याचा. तर हा अगदी साधा सोपा उपाय आहे. तर तुम्ही आवळा अर्पण केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते, घरामध्ये बरकत येते. आवळा का अर्पण करायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये आवळ्याच्या वृक्षाची परंपरा, पूजा करण्याची परंपरा खूप प्राचीन काळापासून आहे. भगवान विष्णूच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू पृथ्वीवर पडला होता, ज्यापासून आवळा या महान दिव्य वृक्षाचा जन्म झाला आणि त्याच्या मुळामध्ये विष्णूंचा वास आहे, त्याच्यावरती आवळ्याच्यावरती ब्रह्मांचा वास आहे, खोडामध्ये रुद्राचा वास आहे, फांद्यामध्ये ऋषींचा वास आहे, त्यानंतर पानांमध्ये आवळ्याच्या पानांमध्ये देवांचा वास आहे, आवळ्याच्या डहाळीमध्ये वसूंचा वास आहे, आवळ्यांच्या फुलांमध्ये मरुदगणाचा वास आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळामध्ये आवळ्याच्या फळामध्ये प्रजापती यांचा वास आहे. त्यामुळे अशा या भव्य दिव्य आवळा जो आहे ते आवळ्याचं वृक्ष जे आहे ते भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. आवळ्याच्या संबंधित जर काही भगवान विष्णूंच्या समर्पित काही सेवा असतील ते तुम्ही करू शकतात. जर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो तर बघा असा हा उपाय अतिशय प्रभावी आहे. खूप छोटा उपाय आहे, साधा सोपा उपाय आहे. फक्त आपल्याला आवळा हा माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. माता लक्ष्मी किंवा भगवान विष्णू, भगवान विष्णूंचा फोटो असेल, मूर्ती असेल तरी चालेल. दुसरी गोष्ट म्हणजे आवळ्याचं काय करायचं तर दुसऱ्या दिवशी हा आवळा आपल्या घरातले सर्वजण प्रसाद म्हणून खाऊ शकता, एवढंच करायचं आहे. तर बघा तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी, तुमच्या जीवनामध्ये आनंद येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आवळा हा माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. श्रावणासारखा पवित्र महिना चालू आहे तर त्यामुळे यातला प्रत्येक दिवस अतिशय शुभ आहे आणि श्रावण महिना असल्यामुळे त्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व अजून वाढतं. म्हणून या दिवसामध्ये जर आपण काही उपाय केले तर त्याचा आपल्याला दुपटीने तिपटीने फळ मिळत असतं. 100 पटीने तर फळ मिळतंच. तर श्रावणातल्या कोणत्याही गुरुवारी किंवा प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करा, 100% तुमच्या आर्थिक अडचणी दूर होणार. तर हा एक महत्त्वाचा उपाय आहे, तो नक्की करून बघा, तुम्हाला याचा सकारात्मक असा अनुभव येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.